दरम्यान आज जागा वाटपाबद्दल केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या उपस्थितीत एक बैठक होणार आहे. या बैठकीत लोकसभेच्या जागा वाटपाबद्दल चर्चा होणार आहे.
नाही, आता पहिली यादी तरी भारतीय जनता पक्षाने जाहीर केलेली आहे. महाराष्ट्राची यादी जाहीर का झाली नाही, तर तीन पक्षांचं अजून किती जागा द्यायचं हे तिन्ही नेते बसल्याशिवाय होणार नाही. म्हणून आज Amit Shah साहेब येतील, मला वाटते दोन्ही पक्षाचे नेते मंडळी चर्चा करतील आणि ते निर्णय घेतील. त्याप्रमाणे जागेचं वाटप झालं की उमेदवारांची निवड होईल.
सर, विरोधी पक्षांकडनं टीका.
माननीय Amit Shah साहेब राज्याच्या दौऱ्यावर आहेत. भारतीय जनता पक्षाच्या संदर्भातले संघटनेचं त्यांचे ज्या काही बैठक आहेत त्या बैठकांमध्ये ते व्यस्त आहेत. त्यामुळं आज नेमकं मुंबईमध्ये कुठली बैठक होणार आहे का किंवा त्या बैठकीला कोणाकोणाला बोलवणार आहेत याची माझ्याकडे तरी कल्पना नाही. कदाचित आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी माननीय Amit Shah साहेबांची चर्चा होऊ शकते असं वाटते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.